नमस्कार, मी रोहिणी आडे. नमस्कार महाराष्ट्राच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे.
नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला लिंगायत समाजाचा विराट महामोर्चा. महात्मा बसवेश्वरांच्या नांदेडमध्ये अश्वरूढ पुतळा त्वरित बसावा म्हणून व लिंगायत धर्माला संवैधानिक मान्यता देऊन राष्ट्रीय स्तरावर अल्पसंख्याक दर्जा द्यावा या मागणीसाठी आज नांदेडमध्ये लाखोच्या संख्येने लिंगायत लिंगायत समाज रस्त्यावर उतरला होता. महिला, पुरुष तर तरुणांची लक्षणीय संख्या होती. या मोर्चाचे नेतृत्व राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांनी केले. यावेळी लिंगायत समाजाच्या अनेक नेत्यांची भाषणेही झाली.
केवळ धर्माच्या नावानं आतापर्यंत ज्यांना
कलेक्टर साहेब, तुम्हाला माझा आवाज ऐकू कलेक्टर साहेब, तुम्हाला माझा आवाज ऐकू येतोय का? तुम्हाला दिसतंय का माझा लिंगायत समाज येथे जमलेला आहे? नांदेड जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून आलेला हा लिंगायत समाज, लिंगायताचा आक्रोश, लिंगायताचा संताप, लिंगायताचा उद्रेक तुम्हाला दिसतोय काय साहेब? महादेवाची विभूती कपाळावर लावून हर हर महादेव म्हणणारा हा साधा भोळा समाज तुम्हाला दिसतोय काय साहेब? तुम्हाला दिसतोय काय? काय मागतात लिंगायत? नांदेड जिल्ह्याची आमदारकी की नांदेड जिल्ह्याची खासदारकी की महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद? काय मागतात? बाराव्या शतकात अंधश्रद्धा, अस्पृश्यता आणि अज्ञान मोडून काढणाऱ्या महामानवाचा पुतळा बसवा, एवढंच मागण्यासाठी आमचं लिंगायताचं दैवत पाच तास उन्हात बसतं, निष्पाप लोकांचं रक्त सांडलं जातं. का साहेब? कशासाठी?
लिंगायत धर्म मान्यतेसाठी देशव्यापी आंदोलन येणाऱ्या एप्रिलपासून सुरू होणार असून त्यामध्ये समाज बांधवांनी पूर्णपणे झोकून द्यावे असे आवाहन राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांनी केले. महात्मा बसवेश्वरांचा पुतळा न बसवणाऱ्या सत्ताधाऱ्यांना येणाऱ्या निवडणुकीत त्यांची जागा दाखवा असे आवाहन पुतळा कृती समितीचे अध्यक्ष प्रकाश कोडगे यांनी केले.
दोन हजार सहा पासून बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याच्या मागणीसाठी लिंगायत समाज झगडतोय. नांदेडमध्ये कित्येक मोर्चे झाले, कित्येक आंदोलनं झाली, तरी सुद्धा नांदेड महानगरपालिकेच्या प्रशासनाला बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याबद्दल जाग आली नाही. याच मागणीसाठी आज नांदेडमध्ये नवा मोंढा मैदान येथून जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक मोर्चा धडकणार आहे. या मोर्चामध्ये लाखो लिंगायत समाजाचे सर्व स्तरातील लोक सामील होणार आहेत. या मोर्चाचे नियोजन समितीचे सदस्य आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. अ, या मोर्चाची आपली मागणी काय?
हा बसव महामोर्चा आहे. महात्मा बसवेश्वरांचा अश्रूढ पुतळा नांदेडमध्ये व्हावा इथल्या तमाम लिंगायत बांधवांची मागणी आहे. गेल्या दहा वर्षापासून सतत संघर्ष चालू आहे, पण अद्यापही इथलं प्रशासन आमच्यासमोर झुकलेलं नाही. त्यामुळे आज लाखो लिंगायत बांधव महात्मा बसवेश्वरांचा पुतळा नांदेड येथे व्हावा या मागणीकरता आले आहेत. त्याचबरोबर देशामध्ये असणाऱ्या सहा ते सात कोटी लिंगायतांची धर्म म्हणून त्या ठिकाणी शासन दरबारी नोंद खंडित झालेली आहे. म्हणून लिंगायत धर्माला संविधानिक मान्यता द्या व राष्ट्रीय स्तरावर अल्पसंख्याक दर्जा द्या व नांदेडमध्ये महात्मा बसवेश्वरांचा पुतळा त्वरित बसवा या मागणीसाठी राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या नेतृत्वाखाली हा लाखो लिंगायत बांधवांचा मोर्चा आज निघत आहे. या ठिकाणी गेल्या सत्तर वर्षापासून नांदेड जिल्ह्यामध्ये असलेला पाच ते सहा लाख लिंगायत हा इथल्या प्रस्थापित लोकांकडून दबून आहे आणि म्हणून लिंगायतांना दहशत निर्माण करण्यासाठी लिंगायतांनी रस्त्यावर उतरू नये या कारणासाठी मागच्या वेळेस लाठी हल्ला केला होता. पण लिंगायत या लाठी हल्ल्याला भीक घालत नाही. लिंगायत त्यापेक्षाही मोठ्या संख्येने आज त्या मोर्चाच्या दहा पटीने आज लिंगायत पुन्हा रस्त्यावर उतरला आहे. याचाच अर्थ लिंगायत कधी घाबरत नाही. लिंगायत हा आता अतिशय जागृत झालेला आहे आणि तो त्यांच्या हक्काच्या न्याय मागण्यासाठी आज निश्चित या ठिकाणी लढा देणार आहे.
दोन हजार सहा पासनं चालू असलेली लिंगायत समाजाची ही मागणी की बसवेश्वर महाराजांचा अश्वारूढ पुतळा या शहरामध्ये व्हावा, या मागणीसाठी एक वर्षापूर्वी भव्य मोर्चा महानगरपालिकेच्या इमारत महानगरपालिकेवरती काढण्यात आला होता, परंतु या सर्व मोर्चेकऱ्यांना पोलिसांच्या लाठ्या खाव्या लागल्या होत्या. आता पाहणं औत्सुक्याचं ठरतंय की या सर्व लिंगायत समाजाला न्याय मिळतो काय?
महामोर्चा काढला होता. काही काँग्रेसच्या मंडळींनी अफवा केली की महाराज येणार नाहीत, करणार नाहीत, पण महात्मा बसवेश्वराचा पुतळा त्याच जागेवर झाला पाहिजे ही मागणी आहे. आज हे महाराजाला महापौरचं पत्र देऊन सांगायले की हे जगा आठ गुंठे तुम्हाला द्यायला होतो आम्ही, मगर आज कमिशनर कलेक्टर बसणार आहेत, अगर त्यांनी बसले तर तिथं महापौर आला तर त्या पुतळा काळा फासल्याशिवाय राहणार नाही, कारण की महात्मा बसवेश्वराचा पुतळा झालाच पाहिजे आणि एकदम कॉर्नरवर झाला पाहिजे. आणि दुसरी मागणी अशी आहे की लिंगायत समाजाला धर्म मान्यता मिळावी यासाठी आम्ही दिल्ली दरबारी बी उपोषण करणार आहोत महाराजांच्या
तर लिंगायत धर्म मान्यतेचे आंदोलन देशाच्या सात राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पेटणार व प्रत्येक जिल्ह्यात बसव महामोर्चा निघणार असल्याची घोषणा अखिल भारतीय लिंगायत समन्वय समितीचे समन्वयक ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांनी केले. यावेळी लिंगायत बांधवांनी जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी नांदेड व मनपा आयुक्तांना निवेदन देण्यात आले. राजू ओसेकर व कमलाकर पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, namaskar Maharashtra.